दरम्यान विदर्भामध्ये आज 6,000हून अधिक दारूची दुकानं ही बंद आहेत. विदर्भातील तळीरामांना आता एका दिवसाचा तळा बसणार आहे, कारण सरकारनं वाढवलेल्या वॅट विरोधात बार मालक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्ही गव्हर्नमेंटला 30,000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू देतो. सरकारने यावर्षी आमची फी 15% केली, 10% अन्याय वॅट लावला आणि आता जे भयंकर मोठं संकट ते आहे दीडपट दारूचे भाव वाढवले, म्हणजे त्याच्यावर पुन्हा 10% वाढले. मग आमचं मार्जिन, मग तो कस्टमर आमच्याकडून पळणार, ढाब्यावर जाणार, इलिगल दारू विकणार, गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू कमी होणार, एम्प्लॉयमेंट कमी होणार. आज माझ्या जिल्ह्यामध्ये मी अध्यक्ष आहे, 24 बार बंद झाले नागपूरचे. असे टोटल मी त्याची अजितदादांना सांगितलं 1200 बार महाराष्ट्रामध्ये बंद झाले आणि पुढच्या वर्षी ही संख्या 2 ते 3 हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यात 2 बार माझे असतील, मी बंद करणार.